श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सकाळी उठल्यावर तुम्हाला जर असे संकेत मिळाले तर समजून जावे की तुमच्यावर स्वामींची कृपा आहे. आजच्या स्वामी संदेशामध्ये आपण बघणार आहोत की आज आपल्यावर स्वामींची कृपा आहे की नाही. खूप सोपी पद्धत आहे. यामध्ये कुठेही जाण्याची गरज नसून कोणालाही काही विचारण्याची गरज नाही. तुम्हाला स्वतःला काही गोष्टींचे आत्मपरीक्षण करायचे आहे. ते झाल्यावर तुम्हाला त्याची प्रचिती नक्कीच येईल की आपल्यावर स्वामींची कृपादृष्टी आहे की नाही. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ आपल्या जवळच आहे. स्वामी भक्तांना कधी वाऱ्यावर सोडले नव्हते. कालही नाही आणि आजही नाही आणि उद्याही नाही. ते कायम भक्तासोबतच असणार. मनुष्य स्वभाव ओळखून त्यांनी सर्वांना आपला उपदेश केला आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी राहणार आहे. मग भिण्याचे आणि चिंतेचे कारणच काय? प्रत्यक्ष स्वामी आपला पाठीराखा आहे. भिवू नकोस, पुढे जात राहा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ जरी उभा राहिला तरी तुझ्यासाठी आम्ही त्या काळाचा प्रतिकार करू, असे श्री स्वामी समर्थांचे बोल आहे. मग आपण पुढे का नाही जायचं? अखेरच्या क्षणापर्यंत कार्य करत राहा, हे श्री स्वामी समर्थांनी प्रत्यक्ष कृतीतून आपल्याला दर्शवले होते. म्हणून प्रगती साधायची असेल तर मनुष्याने एका जागी बसून राहता कामा नये, प्रवाही असावे, पुढे जात राहावे, असे श्री स्वामी समर्थांनी सांगितले आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची पूजा किंवा उपाय करायची गरज नसून फक्त आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. स्वामींची कृपा आपल्यावर होण्यासाठी आपल्याला खूप काही तप करावा लागतो. तसेच आपण सर्वजण स्वामींचे भक्त असून त्यांची उपासना आपण करत असतो. रोज सकाळी आपण स्वामींची आराधना करत असतो व सकाळी किंवा संध्याकाळी आपण स्वामींचे नामस्मरण करत असतो. कारण स्वामींची कृपा आपल्यावर असावी म्हणून रोज जे भक्त आराधना करतात स्वामींची, अशा भक्तांना स्वामी चांगले कर्म करण्यासाठी मदत करतात. तर काही वेळेस चांगल्या गोष्टी पार पडाव्यात यासाठी सुद्धा स्वामी आपल्या हातातून काही कामे करून घेत असतात. पण आपल्यावर स्वामींची कृपा आहे की नाही हे कसे समजून घ्यावे याबद्दल काही योग तपासातून पाहावे लागेल. ते खूप सोपे आहे. त्यासाठी कुठलीही अवघड असे काम करण्याची गरज नाही. ज्यावेळी आपण उठल्यावर काही संकेत आपल्याला स्वतः स्वामी देत असतात, ते संकेत आपल्याला समजले तर त्या दिवशी आपल्याला कुठलीच चिंता राहत नाही. तो दिवस पूर्णपणे लाभ देणार असणार आहे, कारण स्वामींची कृपा आपल्यावर असणार आहे. मग असे कोणते संकेत स्वामी देत असतात जेणेकरून स्वामींची कृपा आपल्यावर आहे की नाही हे समजेल. सकाळी उठल्यावर आपल्याला जर शंखाचा आवाज आला तर समजून घ्या की आपल्यावर आज स्वामींची कृपा आहे. आपण ज्या गुरुची सेवा व आराधना करतो त्यांची कृपादृष्टी आपल्यावर आज असणार आहे. त्याचबरोबर आपण दुसरा संकेत असा आहे जो तुम्हाला स्वप्नात स्वामी आले आणि सकाळी उठल्यावर आपल्या लक्षात आले की स्वप्नात स्वामी आले होते, तर हा सुद्धा एक संकेत आहे. श्री स्वामी समर्थ हा जप कोणी करत असेल आणि हा जप आपल्या कानावर सकाळी पडत असेल किंवा श्री स्वामी समर्थ जप करत आहे असा भास होत असेल तर हा एक संकेत आहे की स्वामींची कृपा आज आपल्यावर असणार आहे. तर शेवटचा एक संकेत असा आहे की सकाळी कोणी एखादी व्यक्ती आपल्या दारावर काही मागण्यासाठी आली तर त्याला रिकाम्या हाती न जाऊ देता थोडी तरी मदत करायला पाहिजे. हा एक स्वामींचे रूपसुद्धा असू शकते. हे चार संकेत आहेत. आपल्याला कोणताही मार्ग सापडत नसेल त्यावेळेस एखाद्या व्यक्तीने आपल्याला मदत केली असेल, जो अनोळखी आहे अशा व्यक्तीने आपल्याला मदत केली तर हा संकेत म्हणजेच स्वामी महाराज आपल्या बरोबर आहे. तसेच बऱ्याच वेळा आपल्या मनात जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होते, म्हणजेच आपण त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कोणतेही परिश्रम घेत नाही किंवा ती इच्छा पूर्ण होण्यासाठी कोणत्याही प्रकारची जास्तीत जास्त मेहनत देखील आपणाला घ्यावी लागत नाही. अशा इच्छा आपल्या पूर्ण होतात त्यावेळी देखील तुम्ही समजून जा की स्वामी समर्थ महाराज हे आपल्या घरामध्ये वास्तव्यास आहे, ते आपल्या पाठीशी आहेत. एखादा माणूस श्रीमंत असेल म्हणजेच त्याच्याकडे कोणत्याही प्रकारची कमतरता नसेल, परंतु अशा व्यक्तीला जर रात्रीची झोप शांत लागत नसेल म्हणजेच तो सतत अस्वस्थ असेल आणि एखाद्या गरीब व्यक्तीकडे त्याच्याकडे जे आहे त्यात समाधान मानून तो हसत खेळत आपले जीवन जगत असेल, म्हणजे त्यांना भरपूर संकटे आहेत, अडचणी आहेत, तरी देखील तो दोन घास सुखाचे खात असेल आणि आपल्या जीवनामध्ये अगदी सुखी असेल तर त्यावेळेस मात्र तुम्ही समजून जा की स्वामी शक्ती आपल्या सोबत आहे.
म्हणजेच भरपूर संकटे असताना देखील आपण सुखी जीवन जगत असतो. म्हणजेच रात्रीची झोप आपल्याला शांत लागत असेल तर स्वामी आपल्या पाठीशी असतात, हा त्यामागचा संकेत असतो. या सर्व संकेतावरून तुम्ही नक्की समजून जा की स्वामी समर्थ महाराज हे आपल्यासोबतच आहेत. म्हणजेच अनेक जणांना प्रश्न निर्माण होतात की मी एवढी सेवा करून देखील मला अनुभव येत नाहीत, प्रचिती येत नाही, स्वामी माझ्याबरोबर आहेत की नाहीत हे माहिती नाही. तर वरील हे संकेत तुम्हाला जाणवून देतील की स्वामी समर्थ महाराज हे तुमच्या सोबत आहेत, तुमच्या घरामध्ये वास्तव्य करीत आहेत. असे जर संकेत तुम्हाला मिळाले तर स्वामी समर्थ महाराज तुमच्या पाठीशी आहेत हे नक्कीच समजून जा. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.